वास्तुशास्त्रानुसार घरातील वास्तुदोषामुळे प्रत्येक कामात अडथळे येतात. घरात गरिबी आणि आर्थिक संकट येऊ शकतात. नकारात्मक शक्ती वरचढ होऊ लागतात. यावर मिठाचे काही चमत्कारिक तोडगे जे तुम्हाला नक्कीच अनुभव देऊ शकतात. चला याबद्दल सविस्तर जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मीठ हा आपल्या जीवनाचा आणि जेवणाचा अविभाज्य भाग आहे. मीठ जास्त असेल तर पदार्थ खारट आणि नसेल तर पदार्थ अळणी होतो, म्हणून त्याचं प्रमाण संतुलित असावं लागतं. जीवनातही प्रत्येक गोष्टीचा वापर मिठासारखा संतुलित प्रमाणात करावा लागतो. मिठाला केवळ अन्नशास्त्रातच नाही तर वास्तुशास्त्रातही आगळं वेगळं स्थान आहे. मिठाचे साधे सोपे उपाय करून वास्तुदोष दूर करता येऊ शकतात असं वास्तुशास्त्रतज्ञ सांगतात. मीठ समुद्रातून मिळतं, त्यामुळे त्याला देवी लक्ष्मीचा भाऊ म्हटलं जातं. त्याचा वापर केल्यानं घरात वैभव लक्ष्मी नांदते असंही म्हणतात. यासाठीच काही उपाय बघूया. सर्वात पहिला उपाय मीठ आणि लवंगाचा. मीठ आणि लवंग यांचा एकत्रित वापर वास्तूसाठी अतिशय परिणामकारक ठरू शकतो. एका छोट्या वाटीमध्ये नैसर्गिक मीठ आणि चार ते पाच लवंग एकत्र करून ती वाटी घरातल्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये ठेवून द्यावी. या उपायानं घरातील केवळ नकारात्मक ऊर्जाच नष्ट होत नाही तर आर्थिक अडचणी देखील कमी होऊ शकतात. याचबरोबर मीठ आणि लवंग मिश्रित पाणी घरात शिंपडल्यानं सुद्धा त्याचा हलका सुगंध आपल्या घरामध्ये दरवळत असतो. यामुळेही घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी नक्कीच मदत मिळू शकते असं म्हणतात. शिवाय वास्तुशास्त्रानुसार घराची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी काचेच्या ग्लासामध्ये पाणी भरून त्यात मीठ टाकून बाथरूमच्या नैऋत्य कोपऱ्यात ठेवावं. असं केल्यानं पैशाचा ओघ वाढू शकतो. बाथरूमशी संबंधित वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा पितळेच्या भांड्यामध्ये खडे मीठ ठेवल्यानं वाईट शक्ती दूर होऊ शकतात. ही वाटी कुठेही ठेवली जाऊ शकते, मात्र त्याला कोणीही हात लावू नये याची काळजी घ्यावी. त्यानंतर टॉयलेटमध्ये हे मीठ फ्लश करावं. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि कोणतीही नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही असं म्हणतात. मात्र दर पंधरा दिवसांनी हे मीठ बदलत राहावं. याचबरोबर घरात वास्तुदोष असल्यास एका काचेच्या डब्यात मीठ भरून टॉयलेट किंवा वॉशरूममध्ये ठेवलं जाऊ शकतं. मीठ आणि काच दोन्ही राहूच्या गोष्टी मानल्या जातात. असं केल्यानं राहू केतूचे अशुभ प्रभाव कमी होऊ शकतात आणि वास्तुदोषही दूर होऊ शकतो. याचबरोबर राहू आणि केतूची वाईट दशा चालू असेल तर बऱ्याचदा मनात वाईट विचार उद्भवतात. अशा वेळी एका काचेच्या भांड्यामध्ये मीठ भरावं आणि एका कोपऱ्यात ठेवावं. याचा सुद्धा मोठा परिणाम होऊ शकतो. शिवाय झोपेच्या वेळी मिठाच्या पाण्यानं पाय पूर्णपणे स्वच्छ केल्यास तणाव दूर होतो आणि मन शांत होतं असंही म्हणतात.
याचबरोबर घरामध्ये विविध कोपऱ्यांमध्ये मीठ मिसळलेलं पाणी ठेवल्यानं वास्तुदोष दूर होऊ शकतात, परंतु हे पाणी कुठेही सांडणार नाही याची काळजी घ्यावी. त्याचबरोबर दर आठवड्याला ते पाणी बाथरूममध्ये ओतून द्यावं. याही व्यतिरिक्त आणखी महत्त्वाचा एक उपाय म्हणजे आपल्या घरातील मिठाच्या डब्यामध्ये लवंगा ठेवाव्या. लवंग ठेवताना दोनपेक्षा अधिक ठेवाव्या आणि हा मिठाचा डबा काचेचा असावा, कारण मीठ कधी स्टील किंवा लोखंडी भांड्यात ठेवू नये असं म्हणतात. याचा परिणाम चंद्र आणि शनी यांच्या एकत्रीकरणावर होऊ शकतो, जो शुभ प्रभाव देत नाही. याशिवाय मीठ थेट एखाद्याच्या हातात दिलं जाऊ नये आणि ते घेऊ नये याची सुद्धा काळजी घ्यावी. यामुळे परस्पर संबंध खराब होतात अशीही मान्यता आहे. आपल्या अवतीभोवती बरंच ऊर्जेचं वलय असतं. ते वलय सकारात्मक असेल तर कामाला गती मिळते आणि नकारात्मक असेल तर कामं खोळंबतात. घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश झाला तर सतत वादविवाद, कलह होत राहतात. यासाठी मिठाचा वापर सुचवला जातो. आपल्या घरात बाथरूममध्ये छोट्या वाटीमध्ये खडे मीठ नक्की ठेवावं. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा मीठ शोषून घेतं. त्याचबरोबर घरातील सर्वांचं आरोग्य चांगलं राहू शकतं. मात्र घरातील दोष दूर होत नाही तोवर हा प्रयोग करावा. त्याचबरोबर आधी सांगितल्याप्रमाणे मीठ आणि लवंग यांचा एकत्रित वापर वास्तूसाठी अतिशय परिणामकारक ठरू शकतो. यामुळे आर्थिक अडचणी देखील कमी होऊ शकतात. त्याचबरोबर मिठाच्या डब्यामध्ये लवंग ठेवल्यानं सुद्धा आपल्याला आर्थिक लाभ होऊ शकतो असं म्हणतात. आता अनेकांना असं वाटेल की हा उपाय केल्यानं पैसा असाच आपल्या घरी येईल का? असं जर केलं असतं तर काम करण्याची गरज काय उरली असती? पण आपण हे समजून घेतलं पाहिजे की कष्ट केल्याशिवाय आपल्याकडे धन येणार नाही. कष्टाशिवाय पर्याय नाही. मात्र आपल्याकडे आलेला पैसा, धन व्यवस्थितरित्या टिकून राहावा आणि अडकलेली कामं पूर्ण व्हावीत, घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जावी, सकारात्मक ऊर्जा राहावी, घरात आनंदी वातावरण राहावं, यासाठी हे उपाय सांगितले जातात. कोणतेही उपाय करताना श्रद्धापूर्वक केल्यास त्याचं फळ नक्कीच मिळतं. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार घरातील वास्तुदोषामुळे प्रत्येक कामात येणारे अडथळेही दूर होऊ शकतात. घरातील गरिबी आणि आर्थिक संकट टळू शकतात. नकारात्मक शक्ती वरचढ होत नाही. यावरच हे मिठाचे काही चमत्कारिक तोडगे तुम्हाला नक्कीच अनुभव देऊ शकतात. तुम्ही सुद्धा मिठाचे काही चमत्कारिक तोडगे केलेत का आणि त्याचे तुम्हाला काय अनुभव आलेत? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.